नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत डच chocolate flavour cake आहे हा. आणि हा केक आहे वन के जीचा आणि पन्नासावा बड्डे होता त्यासाठी केक बनवत आहे. तर आपण आता बनवूया. तर हा वन के जीचा केक होता, याचं मी तीन लेअरिंगमध्ये स्पॉन्जचं कटिंग करून घेतलेलं आहे चॉकलेटचं. आणि त्यानंतर मग मी स्पॉन्ज लावून घेतलेलं केक बेसला आणि त्यावरती नंतर लावून घेतलेलं आपण शुगर सिरपने सोकिंग करून घेतली स्पॉन्जला आणि नंतर स्पॉन्जला मी लावून घेतलं आहे गनाश आणि आपण डच क्रीमने याचं क्रम्बल कोट केलेलं आहे आणि फिलिंगमध्ये यूज केलेलं आहे गनाश आणि चोको चिप्स. असं सेम आपण ल-, तिन्ही लेअरमध्ये आपण करून घेतलेलं आहे याचा क्रम्बल कोट. आणि क्रम्बल कोट झाल्यानंतर आपण केक ठेवून दिलेला आहे दहा ते पंधरा मिनटासाठी सेट करायला. केक सेट झाल्यानंतर मी यावरती जे गार्निशिंग लावणार आहे त्याची तयारी करून घेते, तोपर्यंत आपला केक पण सेट होऊन घेईल. तर त्यासाठी मी डार्क कंपाऊंड करून घेतलेलं आहे मेल्ट. आणि नंतर मग मी असं आपलं, अ, शुगर प्रिंट येतात त्याच्या मागचं जे प्लास्टिक असतं ते असं मी ठेवून घेते, टाकून देत नाही. मग असं आपल्याला जर टॉपर करायच्या वेळेस यूज होतात तर मग असं छोटा स्क्वेअर कटिंग करून घेतला आणि आपण भरून घेतला पायपिंग बॅगमध्ये डार्क कंपाऊंड मेल्ट केलेला आणि पन्नास असा नंबर करून घेतला आणि वरती मी स्प्रिंकल केलेली आहे आपली एडिबल ग्लिटर. आणि त्यानंतर मग मी जे, अ, राऊंड हाफ राऊंडचा जो माझ्याकडे मोल्ड आहे चॉकलेटचा त्यामध्ये असे हाफ राऊंड केलेले आहेत सेट. आणि फ्लावर्स असं माझ्याकडे एक मोल्ड आहे त्यामध्ये असे मी फ्लावर्स पण सेट करून घेतले. आणि नंतर मग मी यांना कवरिंग केलेलं आहे गोल्ड डस्टने. अ, तर मग आपलं असं वरचं डेकोरेशनचं होतं डार्क, अ, ब्लॅक कलर येणार आहे आणि गोल्ड कलरचं असं आपलं वरचं डेकोरेशन हे दिसणार आहे. तर आता हे सर्वांना गोल्ड डस्ट लावून घेतली. आपण जेव्हा मोल्डमधनं काढून घेतो ना जेव्हा गार्निशिंग तेव्हाच गोल्ड डस्ट वगैरे आपल्याला जे लावायचं असेल तर ते लावून घ्यायचं आधीच, कारण नंतर मग थोडंसं ना याला, अ, हे येतं, अ, पाण्याचं, अ, पाण्यासारखंच, अ, वाफ येते पाण्याची थंड, आणि त्यामुळे थोडंसं स-, गार्निशिंगला असे डॉट डॉट दिसतात, मग ती आपली डस्ट आहे ती चांगली दिसत नाही. यासाठी जेव्हा काढतो आपण गार्निशिंग तेव्हाच लावून घ्यायची डस्ट. तर आता फायनल कोटिंग करूया. फायनल कोटिंगसाठी यूज केलेलं आहे डच क्रीमच मी, आ, कारण आपण वरती पोर करणार आहोत गनाश. तर मी याचे डच क्रीमचं पहिलं आपण आता फायनल कोटिंग करून घेऊया. आणि नंतर मला प्लेनच फिनिशिंग करायची होती म्हणून मी प्लेन स्क्रॅपरने याला प्लेन फिनिशिंग करून घेतली. एक्स्ट्रा जी क्रीम आहे ती काढून घेतली आणि असं प्लेन फिनिशिंग करून थोडा वेळ त्याला ठेवून दिलं सेट करायला पुन्हा. आणि नंतर मग मी जे आपण यूज केलेलं आहे गनाश फिलिंगमध्येच त्याला थोडंसं डबल बॉयलरमध्ये आपण ठेवून मेल्ट करून घेतलं. आणि केकच्या एक साईडला आपण कधी आपण पोर करून घ्यायचं गनाश, मग पॅलेट नाईफच्या साहाय्याने असं आपण पूर्ण कवरिंग चांगलं होतं. आणि नंतर मग आपले जे प्लास्टिकचं स्क्रॅपर आहे त्यांना त्याची प्लेन बाजू आपण अशी ठेवून घ्यायची की त्या गनाश जिथे प-, ड्रीप झालेलं आहे तिथे, आणि मग असं हलक्या हाताने पूर्ण असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे आपलं केकला पूर्ण व्यवस्थित केकला गनाश आपलं कवरिंग झालं आहे. आता कवरिंग झाल्यानंतर थोडं पाच दहा मिनटासाठी मी पुन्हा केक ठेवून दिलं आणि त्यानंतर मी असे वरती स्विरल पॅटर्न करून घेतलं. गनाश थोडं सेट झालं ना की थोडं आपल्याला वरती जर स्क्विरल पॅटर्न असतं ते खूप चांगलं येतं. लगेच पोर केल्या केल्या गर आपलं जे वरचं स्क्विरल पॅटर्न आहे ते करायचं नाही. आणि नंतर मग मी अशी बॉर्डर करून घेतलेली आहे. पायपिंग बॅगमध्ये वन एम नोझल भरून घेतलं आणि अशी बॉर्डर करून घेतली. आणि आता आपण करून घेऊया आपण जे गार्निशिंग तयार करून घेतलेलं आहे त्याचं डेक त्याने डेकोरेशन. तर आपण सेंटरला ठेवून घेऊया जे पन्नास पहिले अंक तयार करून घेतलेला आहे तो ठेवून घेतला. आणि ह्या केकचं डिमांड एवढंच होतं की ह्याला हाईट नव्हती करायची, कारण हा केक माझ्या घरापासून खूप लांब त्यांना घेऊन जायचा होता. मी काही डिलिव्हरीला गेलेली नव्हती आणि त्यांना इथून घेऊन जायचं होतं, ते थोडं लांब डिस्टन्सचं होतं, त्यामुळे त्यांना हाईटवालं असतं तर त्याचं जे आपण पॅकिंग करतो ते त्यांना नेणं जमणार नव्हतं, म्हणून मी असं याला फ्लॅटच डिझाईन करायची होती. आणि नंतर मग असे आपण लावून घेतले गार्निशिंग साईडला फ्लावर आणि राऊंडचे, आणि जे आपले गोल्डचे हे आहे शुगर बॉल ते असे साईडने आपण प करून घेतला. तर आपलं आता कॉम्बिनेशन कसं दिसतंय ब्लॅक आणि गोल्डचं. आणि हा केक खूप सुंदर झालेला पूर्ण तयार झाल्याच्या नंतर. आणि आता आपला केक रेडी झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ युजफुल वाटत असतील माझे तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.